हाय, कसे आहात? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Jyoti Rathod ऑफिशियल. तर आज आपण बनवणार आहोत मटण. तर मटणाची रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे. हे मी मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि हा माझा खलबत्ता कोणाकोणाला आवडला, छान आहे ना छोटासा. आणि याच्यामध्ये मी ना थोडेसे लसूण कुटून घेतलेले आणि हा कांदा भाजून घेतलेला आहे. काळा मसाला तयार करायचा आहे आपल्याला. आणि हे खोबरं पण भाजून घेतलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या ताईला सपोर्ट करा. तर सर्वप्रथम आपण ना गॅस पेटवून घेऊयात. तर आता मी गॅस पेटवतीये आणि कढई ठेवून घेऊया. कढई ठेवल्यानंतर ती थोडीशी तापू द्यायची आहे आणि त्यामध्ये आपण तेल टाकूयात थोडंसं. आपण तेल टाकून घेऊयात थोडं, दोन म्हणजे लागल तेवढंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं. दोन पळी मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर तेल चांगलं गरम झालंय, आता त्यामध्ये आपण लसूण टाकूयात. लसणाचा रंग चांगला सोनेरी झालेला आहे. आता हे हळद आणि मीठ हे दोन्ही मिक्स करून मी ना याच्यात टाकते कढईमध्ये. हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचंय याच्यामध्ये टाकल्यानंतर. तर आपला व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, पूर्ण रेसिपी बघा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का. घेतलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही. चांगलं शिजू द्यायचंय. आता आपण याच्यावर ना झाकण ठेवूया. झाकण ठेवून घेतलेलं आहे. आता हे पाणी गरम करायला ठेवूयात, म्हणजे जेणेकरून मटणाला चव पण व्यवस्थित येते आणि लवकर शिजून पण होतं नाही का पाणी गरम टाकल्यानंतर, आणि भाजीला टेस्ट पण छान येते. तर आपण या ठिकाणी दोन तांबे पाणी घेतलेले आहे गरम करण्यासाठी आणि हाय फ्लेमवर शिजवतीये मी आता, हे बघू शकता तुम्ही. तर एकीकडे आपलं मटण शिजतंय आणि दुसरीकडे आपण ना आता थोडंसं तांदूळ भिजायला घालूयात. आणि त्याच्यासाठी यांनी थोडेसे तांदूळ आणले होते, आमचे तांदूळ पण संपलेले आहेत. तर आणूयात, मार्केटला जायचे सुट्टीच्या दिवशी. तर या ठिकाणी मी थोडेसे तांदूळ घेतलेले आहेत आणि आता हे मी भिजायला ठेवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, आपला व्हिडिओ कंटिन्यू पहा.
आता हे आपले तांदूळ मी भिजायला ठेवलेले आहेत, जेणेकरून ना मऊ आणि व्यवस्थित पण फुगतो ना भात, त्यामुळं मी हे ना भिजायला ठेवते थोडं दहा मिनटं. तोपर्यंत तोपर्यंत ना हे आपलं मटण पण शिजतं इकडं आणि मग आपण बाकीची तयारी करूयात, मसाल्याची तयारी करूयात. तर या ठिकाणी आपण आता भाजीची तयारी एका साईडला करूयात. तर या ठिकाणी हा सुहानाचा मटण मसाला, याने भाजीला टेस्ट खूप छान येते. मटणाची रेसिपी बनवते ना, तर याच्यासाठी हा सुहानाचा मी हे घेतलेला आहे, मसाला घेतलेला आहे, मटण मसाला. आणि हे कांदा लसूण याने पण टेस्ट छान येते आणि तरी पण छान येते, तुम्ही एकदा वापरून पहा. आणि हा स्पेशल काळा मसाला, ह्या काळ्या मसाल्याने ना भाजीची एक वेगळीच टेस्ट लागते नाही का. तर आणि घरगुती मसाले पण घेणार आहे मी तयार केलेले आमच्या घरचे. आणि कोथिंबीर पण घेते थोडीशी, तयारी करते मी. पाणी चांगलं उकळलेलं आहे तर आपण ना याच्यामध्ये टाकून घेऊयात. आता हे मी पाणी टाकून घेतलेलं आहे, आता हे झाकून घ्यायचंय परत आणि चांगलं हाय फ्लेमवर शिजून घ्यायचंय मटण. तांदूळ चांगले फुगलेले पण आहेत आणि मी आता दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता मी शिजायला ठेवते आणि मसाल्याची पण तयारी करते तोपर्यंत. काश्मीरी लाल तिखट हे आम्ही घरी तयार केलेला मसाला आहे, मम्मीने तयार केलेला. धनिया पावडर घरी तयार केलेला, काळा मसाला, कांदा लसूण पेस्ट आणि हे सुहाना मसाला आणि हे हरा धनिया. या ठिकाणी मी खोबरं ना बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला हे खोबरं, आणि तसेच हा कांदा हे मी गॅसवर भाजून घेतलेला आहे. तर आपण याची पेस्ट बनवूयात. आणि हे हरा धनिया हे सगळं मिक्स करून याची पेस्ट करूयात. व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला रेसिपी कळेल. या ठिकाणी मी हे बारीक करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे शिजलेलं आहे मटण आता. आता हे पिवळा रस्सा आणि मटण आपण बाजूला काढून घेऊयात. आणि आता करूयात आपण भाजी. तर सर्वप्रथम मी ना याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. ही कढई तुम्हाला थोडीशी काळपट वाटते ना, मी काल थोडीशी अंडी उकडली होती ना त्यामुळे तसं दिसतंय ते. हे बारीक केलेलं आहे ना मी कांदा आणि खोबरं, तर त्याच्यात टाकू.
हे सर्व एकजीव करून घ्यायचंय आणि याचं तेल जोपर्यंत सुटत नाही ना तोपर्यंत याला तळून घ्यायचंय व्यवस्थित, जशी मी तळतीये. आता हे व्यवस्थित तळून झालेलं आहे. तर आपण त्यामध्ये हे जे मसाले आहेत ना काढलेले तुम्हाला सांगितलेले मी, तर हे आपण त्याच्यामध्ये ॲड करूयात. या ठिकाणी मी सगळे मसाले एकत्र केलेले आहेत आणि हे चांगलं याचं याला तेल सुटेपर्यंत हे तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही. आता थोडंसं पाणी टाकते मी त्यात. गरम पाण्याचाच वापर करायचा आहे जेणेकरून भाजीची टेस्ट बिघडणार नाहीये. हे बघू शकता तुम्ही आपली ग्रेव्ही किती छान झाली आहे आणि याला तरी पण सुंदर आली आहे नाही का. तर आपण ना यामध्ये ना पीस टाकूयात, आता मटणाचे पीस टाकूयात. आता हे व्यवस्थित तळून झालेलं आहे. ग्रेव्हीमध्ये आपण टाकूयात मटणाचे पीस. या ठिकाणी मी मटणाचे पीस टाकते त्यामध्ये. हे सर्व एकजीव करून घ्यायचे मसाल्यांमध्ये. तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा रेसिपी करून पहा आणि मग सांगा मला. अशी टेस्ट असते ना याची भन्नाट. हे मसाले आहेत ना ते सगळे एकजीव झालेले आहेत. तर हा जो पिवळा रस्सा आहे ना आपण त्यामध्ये टाकूयात. ही क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मी पिवळा रस्सा टाकते त्यात. हे आमच्या दोघांसाठी असते, पिल्लू काय गरम खात नाही, सॉरी तिखट खात नाहीये, तर आम्ही आम्हाला जेवढी लागेल तेवढी बनवते. तुम्ही क्वांटिटीनुसार वाढवू शकता नाही का. तर यामध्ये मी पिवळं पाणी टाकलेलं आहे. याला ना उकळी येऊ द्यायची. पहा तुम्ही तरी पण इतकी सुंदर आली आहे ना. उकळी येऊ द्यायची आहे. मी क्वांटिटी एवढीच ठेवणार आहे भाजीची. तर या ठिकाणी आपल्या भाजीला एकदम छान उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि तरी तर तरी पण सुंदर आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि त्यामध्ये ना कोथिंबीर टाकू थोडीशी. एकदम भन्नाट रेसिपी झालेली आहे आपली. तर कोणाकोणाला आवडली माझी रेसिपी कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन माझे व्हिडिओ बघायला मिळतील. आणि लाईक करा, कमेंट करा, कमेंटमध्ये सांगा कशी भाजी झाली आहे. त्याचबरोबर इकडं आपण भात पण शिजून घेतलेला आहे. आता आपण रस्सा भात खाऊयात. तर चला या जेवायला. कमेंटमध्ये सांगा.
तर आजची रेसिपी तुम्हाला माझी कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ बनवेल ना त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि तुमच्या ताईला सपोर्ट करा. Thank you. भेटूयात उद्या. बाय.